तर एकूणच राज्यभरामध्ये राजकीय धुरळा उडतोय आणि असं असताना 1 तारखेच्या विरोधकांच्या मोर्चामुळे वातावरण आणखीनच ढवळून निघणार आहे. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीबद्दल विरोधकांच्या तक्रारी आहेत आणि यावरतीच आधारित प्रश्न आम्ही विचारला होता. यावरती तुमच्या सर्वांच्या प्रतिक्रिया काय आलेल्या आहेत, यातल्या काही निवडक प्रतिक्रिया आपण आता पाहूयात. एक्स वरून प्रतिक्रिया आहे अरुण बावणे यांची. मतपत्रिकेवरती मतदान घेतल्यानंतर जो काही निकाल लागेल तेव्हा कोणत्याही संशयाला जागा राहणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. प्रश्न अर्थातच मतपत्रिकेवरती मतदान व्हावं का EVM का VVPAT असा प्रश्न होता. EVM मध्ये केलेलं मत कुठे जातं याबाबत मला शंका असेल तर मतदान का करावं, शशांक महाडिक यांचा सवाल आहे. एक्सवरनं गोपाळ यांची प्रतिक्रिया, मतपत्रिकेचं समर्थन करणारे विरोधक EVM वरती जिंकले की गप्प बसतात आणि हरले की EVM वरती आरोप करतात. युट्यूबवरून नवनाथ लांडगे यांची प्रतिक्रिया आहे, मतपत्रिकेवरती निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. EVM वरती अविश्वास म्हणजे नाचता येईना अंगण वाकडं. EVM चुकीचं असेल तर केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, पश्चिम बंगाल इथेही ते चुकीचं होतं असं म्हणण्याचं धाडस दाखवा, सुभाष पाटणकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. फेसबुकवरनं पुढची प्रतिक्रिया अनंत कावळे यांची आहे, EVM वरच निवडणुका घ्या, मतपत्रिकेवरती हजाराची लाख मतं होतात. फेसबुकवरनं पुढची प्रतिक्रिया शौनक यांची आहे, मतपत्रिकांवरती निवडणुका घ्याव्यात म्हणजे जनतेचा खरा कौल काय आहे ते सुस्पष्ट होईल. फेसबुकवरून उल्हास राऊत म्हणतायत, निवडणूक कोणत्याही पद्धतीने घ्या पण त्या पारदर्शक असाव्या. निवडणुका झाल्यानंतर कोणत्याही उमेदवाराला किंवा पक्षाला तक्रार करण्याची संधी मिळायला नको. इंस्टाग्रामवरनं पुढची प्रतिक्रिया बघूयात महेश शिर्के यांची, आधी मतदार यादीतला घोळ काढा मग निवडणुका घ्या. तर एकंदरीत.